नमस्कार. बिग बॉस मराठी सीझन टूचा विजेता शिव ठाकरे सध्या प्रचंड चर्चेमध्ये आला आहे. तो एका मराठी अभिनेत्रीसोबत लग्न करणार या चर्चांना उधाण आलं आहे. तो बिग बॉस सोळामध्ये सुद्धा शोचा उपविजेता ठरला होता. त्याने टेलिव्हिजनवर अनेक रियालिटी शो केले आहेत. शिव ठाकरेने खतरों के खिलाडीमध्ये सुद्धा काम केलं होतं. खतरों के खिलाडीमध्ये शिव ठाकरेने स्टंटमध्ये कमाल केली होती. तो टॉप सहापर्यंत त्या स्पर्धेमध्ये टिकून होता. या शोमध्ये त्याची आणि बॉलिवूड अभिनेत्री डेझी शहा यांची जोडी लोकांना खूपच आवडली होती. डेझी शहा ही गुजराती असली तरी देखील ती अतिशय उत्तम मराठी बोलते. तिने एका मराठी चित्रपटात डान्स देखील केला होता. आता डेझी शहाने तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये तिने एक फोटो शेअर केला आहे आणि त्यामध्ये एक मुलगा डेझी शहाला मिठी मारताना दिसत आहे. आता या फोटोमध्ये मुलाच्या चेहऱ्यावर हार्टचा इमोजी लावला आहे. त्यामुळे आता डेझी शहाचे चाहते सोशल मीडियावर चर्चा करताना दिसत आहेत. हार्टचा इमोजी असलेला हा मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून शिव ठाकरे आहे असं चाहत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे डेझी शहा आणि शिव ठाकरे आता लग्न करणार का असा प्रश्न देखील चाहत्यांना पडला आहे. गेल्या दोन वर्षांपासून हे एकमेकांना डेट करत असल्याचं सांगितलं जात आहे. तर तुम्हा सगळ्यांना शिव ठाकरे आवडतो का ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.